केंद्राच्या महत्वाकांक्षी स्मार्ट सिटी योजनेची मुदत संपत असल्यामुळे हा प्रकल्प गुंडाळणार की पुन्हा मुदतवाढ मिळणार असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. मात्र केंद्र सरकारने तातडीने निर्णय घेत स्मार्ट सिटी मिशनला 31 मार्च 2025 पर्यंत म्हणजेच 9 महिन्यांची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. याचे आदेश नुकतेच प्राप्त झाल्याचे स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी जी श्रीकांत यांनी सांगितले आहे. दरम्यान या मुदतीमध्ये रेंगाळलेले प्रकल्प पूर्ण करावे लागणार आहेत असं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. 2016मध्ये देशातील 100 शहरांसाठी स्मार्ट सिटी अभियान सुरू केलं होतं. राज्यातील 8 शहरांचा स्मार्ट सिटी अभियानामध्ये समावेश केला होता. प्रत्येक शहरामध्ये सुमारे 1000 कोटी रुपये खर्च करून शहरे स्मार्ट करण्याचा यामागील हेतू होता. त्यामध्ये केंद्र शासनाचा 500 कोटी तर राज्य आणि महानगरपालिकांचा प्रत्येकी 250 कोटी रुपयांचा हिस्सा ठरवून दिला. या स्मार्ट सिटी अभियानामध्ये छत्रपती संभाजीनगर शहराची दुसऱ्या टप्प्याच्या यादीमध्ये निवड झाली आणि त्यानुसार Aurangabad smart city development corporation ही स्वतंत्र SPV स्थापन करण्यात आली. या कंपनीतर्फे सुमारे 1000 कोटी रुपये खर्चाच्या 5 वर्षांच्या कामाचं नियोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये स्मार्ट शहर बस, MSI मिटमिटा भागामध्ये सफारी पार्क उभारणे, शहरामध्ये 317 कोटी रुपये खर्च करून स्मार्ट रस्ते तयार करणे, smart school, e governance, smart health, bus depot अशा महत्त्वाच्या प्रकल्पांचा समावेश आहे. मात्र यातील प्रकल्प पूर्ण होण्यास वर्षभराचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे आतापर्यंत या मिशनला मुदतवाढ देण्यात आली. ही मुदत 30 जून रोजी संपणार आहे. रविवारी मुदत संपणार असल्यामुळे केंद्र सरकारने तातडीने निर्णय घेत 31 मार्च 2025 पर्यंत म्हणजेच 9 महिन्यांसाठी मुदतवाढ देण्याचे आदेश काढले आहेत. केंद्राने दिलेल्या मुदतवाढीमध्ये स्मार्ट सिटीतील 17 पैकी 12 कामे कंपनीने पूर्ण केली आहेत, तर 5 प्रकल्पांची कामे अजून देखील अपूर्ण आहेत. स्मार्ट बस डेपोचे काम अंतिम टप्प्यामध्ये आले आहेत. सफारी पार्कचे काम हे 65% पूर्ण झाले आहेत, तर नवीन जलवाहिन्यांच्या कामामुळे स्मार्ट रस्त्यांची काही कामे अजून देखील अपूर्ण आहेत. ई गव्हर्नरची काही कामे बाकी आहेत. संत तुकाराम नाट्यगृहाचे काम पूर्ण झालेले नाही. ही अपूर्ण कामे आता मार्च 2025 पर्यंत मिळालेल्या मुदतवाढीमध्ये पूर्ण करण्याचं आव्हान स्मार्ट सिटी समोर आहे.